त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180. सगळ्यांना माहिती आहे. त्रिकोणाला ही एक बाजू आहे, 1 2 3. हा एक कोन, हा दुसरा कोन, हा तिसरा कोन. मग हा कोणत्या प्रकारचा कोन आहे रे? कोण सांगेल बरं?
त्रिकोण.
दोन. मुलींमध्ये कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे? मुलांमध्ये दोन हात वर आले. या काड्या पहा आणि मग सांगा मला कोणत्या प्रकारचा त्रिकोण आहे? कोणत्या प्रकारचा आहे? मुलींमध्ये उत्तर पाहिजे मला. कोणीच नाही? कश्यप, कोणत्या प्रकारचा आहे? काटकोन त्रिकोण. कोणत्या प्रकारचा आहे? कोणत्या प्रकारचा आहे? अरे तिघ बाजू कशा आहे?
त्रिकोण.
सारख्या आहे. या तिघ काड्या सारख्या. मी तोडल्या का याला? तुमच्या समोर या तिघ काड्या दाखवतोय मी. या तिघ काड्या कशा आहेत? समान आहे. म्हणून हा समभुज त्रिकोण आहे. काय आहे?
समभुज.
तिघही बाजू सारख्या, तिघही बाजू त्याला म्हणतात समभुज त्रिकोण. बाजूवरून तीन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात?
तीन.
तीन. बाजूवरून तीन. समभुज म्हणजे तिघही बाजू सारख्या. समद्विभुज म्हणजे दोन बाजू सारख्या. आता जर समद्विभुज करायचं असेल तर मला ही काडी तोडावी लागेल. या काडीला छोटं केलं तर ह्या दोघं सारख्या आहेत आणि ही छोटी झाली. म्हणजे या प्रकारे जर याला काढलं इथनं आणि इथे जोडलं, इथे लावलं, ही तोडून टाकली तर हा झाला समद्विभुज. हा काय झाला? समद्विभुज. कारण या दोघं बाजू सारख्या आहेत आणि ही बाजू याच्या एवढी नाहीये, ही कमी केली मी, हिला तोडून टाकलंय. म्हणजे काय झाली? समद्विभुज. द्वि म्हणजे दोन. संस्कृत शिकले तुम्ही 8वी 9वी 10वीला. एकम द्वे, द्विभुज, द्विभुज, भुज म्हणजे बाजू, म्हणजे ज्याला दोन बाजू सारख्या आहेत समद्विभुज. पहा त्याच्यामध्ये उत्तर आहे समभुज, तिघही बाजू सारख्या. समभुज, सम म्हणजे सारखे, भुज म्हणजे बाजू, म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू सारख्या आहेत त्याला समभुज म्हणतात. समद्विभुज.
या त्रिकोणाच्या
कोणत्याही दोन बाजू, ही असो की ही असो किंवा ही असेल का ही असेल, याला समद्विभुज त्रिकोण असे म्हणतात. आणि तिसरा प्रकार आहे व्हेरी गुड, म्हणजे तिघही बाजू वेगवेगळ्या, तिघही बाजू वेगवेगळ्या, त्याला म्हणतात विषमभुज त्रिकोण. त्याला काय म्हणतात? विषमभुज. मग बाजूवरून प्रकार किती? तीन. आणि कोणांवरून प्रकार परत पहिला आहे काटकोन त्रिकोण. जर याला काटकोनामध्ये घेतलं तर हा काटकोन त्रिकोण झाला. पहा, हा अँगल मध्ये, काटकोनामध्ये, काटकोन म्हणजे 90 अंश. काटकोन म्हणजे काय?
90 अंश.
म्हणजे त्याला लंब म्हणतात. पहा आता काटकोन, हा काटकोनामध्ये 90 अंश, हा ही रेषा आणि ही रेषा काटकोनामध्ये, म्हणजे याच्यामध्ये तयार होणारा हा कोन 90 अंशाचा असतो. मग कोनांवरून परत प्रकार तीन आहे. पहिला प्रकार आहे काटकोन त्रिकोण हा. दुसरा प्रकार आहे याला जोडलं म्हणजे तिघही कोन लघु झाले, तिघही कोन लहान, 90 पेक्षा लहान आहे, म्हणून याला म्हणतात लघुकोन त्रिकोण. याला म्हणतात लघुकोन त्रिकोण, याला म्हणतात लघुकोन त्रिकोण. आणि जर तिसरा घेतला असा म्हणजे 90 पेक्षा मोठा आणि 90 पेक्षा मोठा, हा 90 झाला, हा 90 पेक्षा मोठा झाला, याला म्हणतात विशाल कोन त्रिकोण. मग कोनांवरून किती प्रकार होतात? तीन प्रकार. कोणते कोणते? काटकोन त्रिकोण, लघुकोन त्रिकोण, विशाल कोन त्रिकोण. आता मला सांगा बरं, मुलींमध्ये विशाल कोन म्हणजे काय? मुलींमध्ये विशाल कोन म्हणजे काय?
शाबाश.
कोणीच नाही? मुलांमध्ये दोघं सोडून. विशाल कोन म्हणजे काय माहित नाही? दहावीला, नववीला माहित नाही? हा? काय आहे? माहित नाही का? माहिती का नाही? विशाल कोन म्हणजे काय सांग. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
ए, ज्या कोणाचे माप 90 अंश असते त्याला काटकोन म्हणतात. ज्या कोणाचे माप विशाल असते, 90 पेक्षा मोठा. ऐ मागे, ऐ तू चालली आणि निघून जाय बाहेर. नाही तर एवढं बोलायचं असेल तर काय ग माझ्यासाठी का?
थोडं वाटू द्या, शूटिंग चालू आहे तरी बोलताय तुम्ही.
तो चालू आहे तिथे.
तर वरती पाठवायचे.
ज्या कोणाचे माप 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा कमी असते त्याला विशाल कोन असे म्हणतात. आणि ज्या कोणाचे माप 90 शून्य पेक्षा जास्त, 90 पेक्षा कमी त्याला लघु कोन म्हणतात. 90 शून्य पेक्षा जास्त, 90 पेक्षा कमी लघु. 90 काटकोन, विशाल कोन 90 पेक्षा जास्त, 180 पेक्षा कमी. समजला? आता हे झालं त्रिकोणा बाबतीत. त्रिकोणाच्या ते आपण त्रिकोणाचे गुणधर्म शिकलो, त्रिकोणाचे प्रकार शिकलो. प्रामुख्याने त्रिकोणाचे प्रकार दोन आहेत. एक कोणांवरून, बाजूंवरून. कोणांवरून तीन प्रकार, बाजूंवरून तीन प्रकार, म्हणजे एकूण त्रिकोणाचे प्रकार.